हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज जे मी काय राजमा मसाला बनवलं होतं, आ हा हा, अप्रतिम, म्हणजे मन तृप्त झालं होतं. की नेहमी राजमा मसाला म्हटलं ना की कांद्याची पेस्ट, टोमॅटोची ग्रेव्ही टाका आणि आलं लसूण, ते मला कुठेतरी जमतच नव्हतं. असं वाटायचं अरे काहीतरी बाकी आहे याच्यामध्ये. तर म्हटलं चला आज मी माझ्या पद्धतीने करते. सो इथे मी राजमा रात्रभर भिजत घातला होता आणि त्याला छान कुकरमध्ये टाकला, पाणी घातलं, मीठ टाकलं आणि त्याच्यात 7 ते 8 शिट्ट्या काढून घेतल्या. म्हणजे मला असा एकदम असा दाताखाली आला पाहिजे असं आमच्या घरातल्यांचं हे असतं. इथे काही काजूचे तुकडे आहेत ते मी भिजत घातलेले आहे. इथे 3 मी कांदे घेतलेत. तुम्हाला जितपत ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण करू शकता. कांदे कापून घेतले, कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं आहे आणि कांदे घातलेत आणि कांदे आपण छान परतून घ्यायचे आहे. कांदे परतत असतानाच त्यामध्ये मी घातले 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा ते 1 इंच आलं बारीक चिरून ह्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे तेही छान भाजलं जातं आणि वाटताना म्हणजे मसाला वाटताना ते मध्ये मध्ये येत नाही. 2 टोमॅटो घेतलेत मोठे आणि ते मीडियम साईजमध्ये कापून आपण ह्या मिश्रणामध्ये ॲड केलेले आहे. आता ह्यामध्ये अजून काय ॲड करायचं तर 2 चमचे तीळ ॲड करायचे आहेत आणि एक अर्धा चमचा बडीशोप ॲड करायचे. आता तुम्ही म्हणाल बडीशोप का, तर बडीशोपने एक वेगळा मस्त असा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये. आणि हे सगळं छान एक 5 मिनटं परतून घ्यायचं आणि ह्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे मसाल्याला आपल्याला. पाणी टाकलं, छान शिजवायला ठेवलं की एक 5-10 मिनटानंतर बघायचं छान आपलं शिजलेलं आहे. पाणी राहता कामा नाही मसाल्यामध्ये, म्हणजे इतपण पाणी ओतू नका की ते पाणी राहील, त्याला आटवावं लागेल, अजिबात नाही. तर अगदी थोडं पाणी घाला. मिक्सरच्या जारमध्ये हा मसाला सगळा काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये काजूचे तुकडे ॲड करायचे आणि अशी फाईन मस्त ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल घेतले, त्यामध्ये 2 तमालपत्र टाकलेत आणि ही सगळा मसाला आहे हा आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि छान मस्त तेल सुटस तोपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं मसाला छान भाजून घेतला की हा आमचा उद्योग बघा, तिथे वरवंटा घेऊन माझ्या बाजूला उभाच असतो हा पोरगा. तर आता ह्यामध्ये मी घातलेला एक 1.5 चमचा धने जिरे पावडर, 3 चमचे मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे, कारण की मी मुलंही खाणार म्हणून मी ऑलरेडी त्याच्यामध्ये लाल मिरची वगैरे टाकली नव्हती, त्याच्यामुळे 1 चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा टीस्पून अशी हळद वापरलेली आहे. हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आणि इथे तुम्ही राजमा बघू शकता मस्त आहे. मसाला मिक्स करण्याआधी मी ह्याच्यामध्ये अर्धा कप दही घातलं होतं. मलांच्या उद्योगामुळे मला ते शूट झालं नाही माझ्याकडून, पण अर्धा कप दही घ्यायचं आणि छान फेटून ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि सगळ्यात शेवटला आपण ह्याच्यामध्ये कसुरी मेथी आहे ती ॲड करणार आहोत आणि छानपैकी त्याला शिजवत ठेवायचं आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे शेवटला, आधी नाही शेवटला. आणि इथे आपले राजमा मसाला आहेत ते रेडी आहेत. म्हणजे तूप, कसुरी मेथी, आणि मस्त ते मसाले ह्याचा खूप छान फ्लेवर येतो. जी मसाल्याची कन्सिस्टन्सी आहे, घट्ट पातळ, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. आणि इथे बघू शकता मस्त असे राजमा तयार आहे. खूप पण हेवी लागत नव्हता आणि नुसता तो राजमा राजमा लागत नव्हता, कांदा लागत नव्हता. अप्रतिम टेस्ट होती, म्हणजे हॉटेल रेस्टॉरंटपेक्षा पण भारी हा राजमा मसाला झाला होता. आणि मला असं वाटलं आहा, स्वतःला शाबासकी द्यावी अशी इतपत मी झाली होते. आणि घरात सगळ्यांना आवडला, मुलांना आवडला, माझ्या नवऱ्याला तर फार आवडलं. म्हणजे अशा काही रेसिपीज असतात त्याला प्रचंड आवडतात. आणि मला वाटलं that is the recipe, म्हणजे हीच ते राजमा मसाले आहेत की हे पाहिजे. सो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.